आबा, हे जायफळ पावसात उगतात ना, बरोबर? मग ही सुकवायची कशी नेमकी?
सुकवायची म्हणजे पहिल्याने आपली थोडी जर असली ना, तर चुलीवर सुकवायला वगैरे जमतात ती. चुलीवर पाणी ठेवायचं, त्याच्यावर परात ठेवायची आणि सुकवायची.
चुलीवर पाणी ठेवून हा.
तो कमी असताना, पण आता मोठ्या प्रमाणात झाली की नाही, मोठ्या प्रमाणात झाली तर त्याला डायर लागतात मोठे. आणि हे बघ, डायरमध्ये ही घालायची, अशी डायर असतात. आणि ही पत्री साधारण 2-3 तासात होते ही. ही जायपत्री म्हणतात. ही बघ, ही अशी काढायची जरा सरक.
चालेल.
ही बघ, याला जायपत्री म्हणतात. काय, ही जायपत्री अतिशय महाग असते.
किती?
साधारण 2000 ते 2200 रुपये किलो जाते ही.
दर किती?
खाली, खाली, खाली घ्या. अशी वाळवून घ्यायची.
हा. आणि जायफळ किती तासात?
जायफळ हे आहे ना, ते साधारण जास्ती डिग्री लावून चालत नाही.
हा.
बरं असं वाजायला लागलं ना, तोपर्यंत सुकवायचं. पण आपण काय करतो सांग, एक साधारण दिवसभर डायर चालू केला की रात्री तो बंद ठेवतो, परत थंड, म्हणजे उन्हात कसं आपण दिवसा वाळवतो आणि रात्री थंड ठेवतो, तसं ठेवलं पाहिजे.
हा.
मग ते असे 3-4 दिवस तरी त्याला लागतात. आणि 3-4 दिवसात ही वाजायला लागली खडखडीत की ही ठेवायची. त्याच्यानंतर ही पुढे फोडायची असतात आणि विकायची. ही साधारण 800 ते 1000 रुपये किलो जाते.